नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंटरडेसाठी stock selection कशा पद्धतीने करायचे ते आपण शिकून घेणार आहोत आणि ते सुद्धा प्राइस ॲक्शन आणि व्हॅल्यूमच्या मदतीने. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी थोडीशी ड्रॉइंग काढून ठेवलेली आहे तुम्हाला समजून सांगण्यासाठी. त्यासाठी बघा, हे तीन कॅन्डलचे फॉर्मेशन आहे हे खूप महत्त्वाचे आहेत. तसेच आपल्याला तीन जे खाली व्हॅल्यूम बार दिसत असतील ते सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. आणि जी फर्स्ट कॅन्डल आणि सेकंड आणि थर्ड कॅन्डल अशा पद्धतीने तीन कॅन्डल असणार आहेत आणि ते सुद्धा आपल्याला कलर कलरसुद्धा खूप महत्त्वाचे असणार आहेत. कलरसुद्धा त्यांचे तिघांचे ग्रीन पाहिजेत आणि खालीसुद्धा व्हॅल्यूम बारचे सुद्धा तीन कलर तीन पाहिजेत आपल्याला. तर बघा, फर्स्ट कॅन्डल तिच्यावरती ब्रेक करून सेकंड कॅन्डल क्लोज झालेली आहे. तसेच सेकंड जी कॅन्डल आहे तिच्यासुद्धा वरती थर्ड कॅन्डलने क्लोज केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हायर हाय बनत असे तीन कॅन्डल या ठिकाणी आपल्याला बघायचे आहेत आणि ते सुद्धा वन डेमध्ये. तर तसेच सेम जी पहिली कॅन्डल असेल तिचा व्हॅल्यूम बार जो हा तुम्हाला फर्स्ट व्हॅल्यूम बार दिसतोय, तर ज्यावेळेस सेकंड कॅन्डलवरती क्लोज करते तर तिचा व्हॅल्यूमसुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाढलेला दिसत असेल. तसंच थर्ड जी कॅन्डल आहे तीसुद्धा वरती क्लोज केलेली आहे आणि तसाच तिचा सुद्धा व्हॅल्यूम बार हा सेकंड कॅन्डलचा व्हॅल्यूमपेक्षा जास्त आपल्याला दिसतोय. तर असे अशा पद्धतीने तीन कॅन्डल हायर हाय बनत तुम्हाला बघायचे आहे आणि सेम तुम्हाला हा जो व्हॅल्यूम आहे हा सुद्धा इन्क्रीज झालेला बघायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आता हे बघा, तीन कॅन्डल जर हायर हाय बनून वर जात असतील तर त्यांचासुद्धा व्हॅल्यूम इन्क्रीज झालेला आहे. तर हे असं असे म्हणजे असे जे पॅटर्न आहे हे का बनलेलं आहे चार्टमध्ये, तर हे तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगतो. जर समजा या ठिकाणी कुणी बाईंग केलं असेल खाली, तर या ठिकाणी ज्यावेळेस तीन कॅन्डलचं फॉर्मेशन अशा पद्धतीने तयार होतं त्यावेळेस असं समजायचं की या ठिकाणी आता प्रॉफिट बुक होणार आहे, म्हणजे प्रॉफिट बुकिंग होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला असे तीन कॅन्डल आणि तीन व्हॅल्यूम इन्क्रीज झालेले हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर याच्यात आपल्याला आता जे की लेवल असतात म्हणजे ज्या महत्त्वाच्या लेवल असतात तर त्या लेवल आपल्याला कशा काढायच्यात, कशा शोधायच्यात ते आपण बघूया. जसं आता मी या ठिकाणी मार्क करून ठेवलेला आहे की ही जी फर्स्ट कॅन्डल आहे तिचा जो हाय आहे तो आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे आणि तिचा लो जो आहे तो सुद्धा आपल्याला एक इम्पॉर्टंट आहे. आणि या ही जी फर्स्ट कॅन्डल आहे त्याचा आतमध्ये सुद्धा एक इम्पॉर्टंट लेवल असते, तिला I am P level आपण म्हणतो, तर ती सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मी या ठिकाणी बघा, ही जी फर्स्ट कॅन्डल आहे हिच्या हायला ज्यावेळेस मार्केट येतं त्यावेळेस मार्केट इथून सुद्धा वर जाऊ शकतं किंवा हिचा लोला जर आलं तर इथून सुद्धा वर मुवमेंट करू शकतं किंवा आत जर आलं या ठिकाणी तर जो इम्पॉर्टंट लेवल असते त्या तिथून सुद्धा मार्केट वर जाण्याचे चान्सेस असतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे एका कॅन्डलमध्ये तीन पॉईंट भेटतात, एक हाय भेटतो, एक लो आणि एक इम्पॉर्टंट लेवल जी आतली असते ती आपण पाच मिनिटात, दहा मिनिटात किंवा पंधरा मिनिटात तिला आपण ड्रॉ करतो. तर आपण ते ती लेवल कशी काढायची किंवा आपण या कॅन्डल आल्यावरती आपण एंट्री कशी करायची ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये, आपण ज्यावेळेस नेक्स्ट पार्ट बनवणार त्याच्यामध्ये आपण एंट्री सांगणार आहेत. आता सध्या तुम्हाला फक्त हा जो स्टॉक निवडून ठेवायचा आहे हा इंटरडेसाठी किंवा स्विंगसाठी तुम्ही दोघं ठिकाणी यूज करू शकता. म्हणजे याच्यात तुम्ही स्विंग ट्रेडसुद्धा करू शकता किंवा इंटरडे ट्रेडसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हे जे तीन कॅन्डल आहेत ह्या तीन कॅन्डलमध्ये आपल्याला फर्स्ट कॅन्डल खूप महत्त्वाची आहे. तर आपण हे जे आता ड्रॉइंगच्या माध्यमातून समजून हे जे आता आपण ड्रॉइंगच्या माध्यमातून समजून घेतलं ते आपण चार्टवरती समजून घेणार आहेत. जर हे मित्रांनो आपल्याकडं आपण पहिला स्टॉक निवडून ठेवलेला आहे तो H D F C bank आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्याला आपण वन डेमध्ये घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जो कॅन्डलचा पॅटर्न ड्रॉइंगमध्ये तयार करून ठेवला होता त्या पद्धतीने बघा ही फर्स्ट कॅन्डल आहे, ही फर्स्ट कॅन्डल आहे, ही सेकंड आणि ही थर्ड कॅन्डल आहे. तसंच सेम तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी व्हॅल्यूमसुद्धा इन्क्रीज झालेला आहे, म्हणजेच या ठिकाणी प्रॉफिट बुक होणार आहे असं आपण समजून चालूया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मार्केट ज्यावेळेस वर गेलं तर मार्केट बघा परत खाली येऊन ह्या कॅन्डलचा लोला येऊन किंवा हायला येऊन येऊनच वर गेलेला आहे, किंवा ही इम्पॉर्टंट जी लेवल आहे आतली पाच मिनिटाचा आत तिथून सुद्धा मार्केट वर गेलेलं आहे ह्या दिवशी तुम्ही बघू शकता. आणि मार्केटने बघा इथून कशी चांगली मुवमेंट दिलेली आहे, म्हणजेच तुम्ही हा स्टॉक सी स्विंगसाठी किंवा इंटरडेसाठी सुद्धा यूज करू शकता. इंटरडेसाठी कशी एंट्री करायची आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. तसेच आत्ता जे आहे तुम्ही स्विंगसाठी सुद्धा हा स्टॉक घेऊ शकता. बघा तुम्ही मार्केटने इथून तर इथपर्यंत कशी मस्त मुवमेंट दिलेली आहे, अशा पद्धतीने तुम्ही स्टॉक निवडू शकता. तर आपण आपला एक सेकंड स्टॉक बघूया. आपण अजून दुसरा स्टॉक काढून ठेवलेला आहे सन फार्मा म्हणून. तर या सन फार्मासुद्धा आपण बघूया कशा पद्धतीने आपल्याला पॅटर्न भेटलेला आहे तो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, इथं बघा तुम्ही हे जे तीन कॅन्डलचे फॉर्मेशन आहे आपलं, तर सेम तुम्ही व्हॅल्यूमसुद्धा बघू शकता इन्क्रीज झालेला आहे. तर आपण ही फर्स्ट जी कॅन्डल आहे तिचा लो आणि हाय मार्क केलेला आहे. तो जो फर्स्ट कॅन्डलचा हाय आणि लो जो मार्क केला होता आपण, तर बघा तुम्ही लोपासून मार्केटवर गेलं आहे आणि मिड पॉईंटसुद्धा आहे इथं, जी कॅन्डलचा मिड पॉईंट असतो म्हणजे जी आपली इम्पॉर्टंट लेवल असते तिथूनसुद्धा ह्या दिवशी मार्केटनी मुवमेंट दिलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही इंटरडे आणि स्विंगसाठी हा ट्रेड घेतला असता तरी चालला असता. तुम्ही जर स्विंगसाठी हा ट्रेड घेतला असता, बघा तुम्ही बॉटमवरून जर स्विंग ट्रेड घेतला असता तर तुम्हाला एकशे पस्तीस रुपये या ठिकाणी मिळालेले असते आजपर्यंत. तर अशा पद्धतीने हे काम करत असतं मित्रांनो. फक्त इथं काही नसते. आता बघा मार्केट एवढं वर जाऊन सुद्धा मार्केट या लेवलला येऊन किती रिस्पेक्ट करत आहे, तुम्हाला याच्यावरून कळत असेल की व्हॅल्यूमची पॉवर काय आहे ते. तर अशा पद्धतीने तुम्हाला बघायचे. आपल्याकडे आपण बघूया तिसरा स्टॉक आपल्याकडं आयसर मोटरचा आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघा मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा हे तीन कॅन्डल आपले बॅक टू बॅक ग्रीन झालेले आहेत आणि हाय राय बनवत मार्केट वर गेलेला आहे. त्यांचा व्हॅल्यूमसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, व्हॅल्यूमसुद्धा इन्क्रीज झालेला दिसतोय तुम्हाला.
तर आपण ही जी फर्स्ट कॅन्डल आहे हिचा हाय मार्क केला आहे आणि लो मार्क केला आहे. तुम्ही बघू शकता की याचा हायपासूनच मार्केट वर गेलं आहे. किंवा ही जी इम्पॉर्टंट लेवल असेल पाच मिनिटाचा आज जी आपण इम्पॉर्टंट लेवल काढतो तर तिथूनच मार्केट वर गेलेलं आहे. तुम्ही आता ह्या ठिकाणी जर बघितलात तर मार्केट जर तुम्ही हाय पॉईंटवरून जरी तुम्ही एंट्री घेतली असती तर मार्केट बघा स्विंगसाठी किती वर गेलं आहे, ते तीनशे एकोणावीस रुपये मार्केटवरती गेलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही मोठा प्रॉफिट घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर हे लेवल माहिती असले, हे फंडामेंटल जर लेवल माहीत असेल तर तुम्ही इंटरडेसाठी तुमचा प्रॉफिट वाढवण्यासाठी तुम्हाला किती मदत होईल, तर तुम्ही याच्यावरती विचार करा. आणि तुम्हाला हे वन डेमध्ये आता सध्या सिलेक्शन करून ठेवायचं आहे, म्हणजेच तुम्हाला नेक्स्ट वीकला तुम्हाला बघता येईल, प्रॅक्टिस करता येईल की खरोखरच तिथून मार्केटवर जातं आहे का नाही. तर आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला एंट्री कशी करायची पाच मिनिटावरती तर ते आपण सांगणार आहे. तर तुम्ही नेक्स्ट पार्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये मला कमेंट करा नेक्स्ट पार्ट म्हणून, तर आपण नेक्स्ट पार्ट याच्यावरती बनवूया आणि आपण त्यामध्ये आपण एंट्री आणि इम्पॉर्टंट लेवल कशी काढायची ते सुद्धा आपण शिकूया.